योगेश योगेश पाठीमागे.
घोषणा दी तू माग फक्त अमर रे, अमर रे.
सगळे मध्ये झाले म्हणलं आता कसं काय?
या माग. अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
आज फलटणमध्ये एक ऐतिहासिक शहरामध्ये अतिशय दुःखद घटना एका प्रशासकीय अधिकाऱ्याची परवा आत्महत्या करून झालेली आहे. त्यामुळे आपल्या फलटणची खऱ्या अर्थानं अतिशय नामुष्की राज्यात, देशात आणि सर्वच ठिकाणी झालेली आहे. परंतु आज एक सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मोरेसाहेब आणि आमिरभाई यांनी ज्या पद्धतीने या भगिनीच्या बाबतीत जे श्रद्धांजलीपर इथं कॅन्डल मार्च घेतला, त्याबद्दल मी त्या खऱ्या दोघांचं अभिनंदन करतो. खरं 8-10 दिवसापूर्वी घटना घडून सुद्धा आपल्याला खूप उशीर झाला आहे, तरी पण सर्वच पक्षांनी, सर्व संघटनांनी आज या गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा तिला न्यायापर्यंत नेण्यासाठी व तिला जे कोण अत्याचार केले, अन्याय केला आणि त्याच्यामुळं ते आत्महत्यापर्यंत प्रवृत्त झाली, त्या जे कोण संबंधित असतील आरोपी त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सर्व सामाजिक संघटनेबरोबर सर्व राजकीय पक्षांनी भूमिका वटवावी आणि आपल्या फलटणचं जे ऐतिहासिक नाव आहे त्याचं कुठेही म्हणजे परत बदनाम होईल असं कुठेही होऊ नये, भविष्यात सुद्धा अशा घटना घडू नये, एवढंच मी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीने सर्वच आपल्या राजकीय असतील, सामाजिक संघटना असतील, अधिकाऱ्याबरोबर आणि आपण सर्वांनी सलोख्याचे संबंध ठेवून आपण चांगल्यापैकी फलटण घडवूया, एवढीच मी त्या भगिनीला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही फलटणकर या बॅनरखाली आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झाली, गेली आज 9 दिवस होत आले, तरी फलटणमधील ह्या चाललेल्या घडामोडीमुळे ह्या श्रद्धांजलीला आणि ह्या शोकसभेला वेळ झाला. याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या भावना त्या मुंडे फॅमिलीबरोबर आहेत. त्या संपदा मुंड्याची जी या पद्धतीने आत्महत्या झाली, तिला ज्या पद्धतीनं ह्या लोकांना त्रास दिला, तो PSI Badne असो, बनकर असो किंवा इतर कोणी असो, हे जे काय तपासात निघल याबद्दल आम्हाला तिला न्याय मिळेपर्यंत ही ज्या पद्धतीनं आज आम्ही मेणबत्ती लावून तिला श्रद्धांजली वाहिली आणि ज्योत आम्ही अशी तेजवत ठेवली, तिला शेवटचा न्याय मिळेपर्यंत आम्ही ही ज्योत पेटवत ठेवणार आहे. हीच आम्ही फलटणकरांच्या वतीनं आमची भावना व्यक्त करतो आणि तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.